आम्ही कोकणामध्ये आमच्या सावंत सरच्या गावी आलो. आम्ही मस्त असं पोहण्यासाठी चाललो आहोत. हे बघू शकता माझ्या मागं कसे वाट, कसे घर आहेत तिकडे, असे छान कोकणी घरं. हे बघू शकता, मस्त असे कोकणी घर आहे. हे असे उंच उंच नारळाचे झाडे हे बघू शकता. हे बघा, हे आवाज ऐकायला येत असेल आमच्या सावंत सरचा आवाज मस्त असं. हे बघा, बघू शकता, हे आमचे सावंत सर कशा तयारीत आहेत.
हा,
बघू शकता सावंत सर आणि मी आम्ही दोघं पोहायला चाललो नदीवर मस्त.
नदीवर जातोय गावच्या.
आता हे गावच्या नदीला घेऊन चाललेत, तर बघू ह्यांच्या गावची नदी कशी आहे.
हा, नदी कशी आहे ती आंघोळ करणार आहोत.
आम्ही मस्त असा काय म्हणते ते लुप्त आनंद आनंद उठ घेणार आहोत. असे बघू शकता पाऊल वाट आहे. भीती वाटते मला इकडं सापाचं, पण हे म्हणतात इकडे साप नसतात, पण काय सांगावं, आला तर नाही.
बाबा इकडे आमच्याकडे नाहीये.
सावंत सर आणि मी दोघं जण चाललो आंघोळीसाठी. आम्ही असं चालत चालत असे पाऊल वाट काढत चाललो आहोत. आम्हाला जाताना एक विहीर बघू शकता. आमच्या इकडं मराठवाडी भाषेमध्ये ह्याला आड म्हणतात.
तो तो दाखव, सह्याद्री दाखव.
हे भाताची शेती आणि हे इकडं वरती हे सावंत सर आमचे सह्याद्री दाखवत आहेत मला.
सह्याद्री
हे सह्याद्रीच्या पर्वतरांगा हे बघू शकता आपण.
त्याच्या कुशीत गाव असलेलं आहे.
कुशीत गाव वसलेलं आहे ह्या साहेबांचं आणि हे साहेब आमच्या कुशीत वसलेले आहेत. हे बघू शकता कसं आहे, असं मस्त असे झरणे वगैरे, हे असं पाणी वगैरे,
पाण्याचे मासे बघ, ते मासे पकडतो, ते बघ, ते आम्ही खातो.
पाण्यात छोटे छोटे मासे आहेत.
डोमं लावतो त्याला.
हे असं भाताची शेती इकडं मस्त असे हे घर, भाताची शेती,
ते भात पिकलं. हे बघ,
हे असं मस्त बघू शकता आपण. हे इकडं कुंपण पाहू शकता आपण.
हा मेन रोड.
हे आपल्या इकडं काय म्हणते ते कंपाऊंड वॉल, इकडे ह्यांचा कंपाऊंड वॉल पाहू शकता इकडल्या गावाकडच्या लोकांचा. आम्ही आता मेन रोडला लागलो चालत चालत येऊन शॉर्टकट नेऊन. हे असा मेन रोड हे पाहू शकता. हे असे मित्रांनो, हे कोकणातले घर बंद असे ओसाड असे घर पडलेत. हे सर्व लोक मुंबईला राहायला गेलेत, फक्त गणपतीला इकडे घराकडे येतात. त्यांचे घर असे ओसाड पडलेले आहेत. आम्ही असं मस्त फिरत फिरत चाललो. मस्त आता हे नदी दिसते समोर, पूल पाहू शकता. हे समोर पूल आहे. हे सह्याद्रीच्या रांगातून कुशीतून पाणी सांडत ओसळत थेंब असं ओंजळत पाणी येत आहे. आम्ही आता जात आहेत त्याचा लुप्त आनंद उठवण्याचा उठण्यासाठी घेण्यासाठी. कारण निसर्गाच्या सानिध्यात राहून निसर्गाला गाठभेट घेतल्याशिवाय काय खरं आहे हो? तुमच्या सिमेंटाच्या लाईफमध्ये काय खरं नाही. आमची खरी लाईफ तीच खेड्याकडची. हा नो सर, आपली लाईफ ही खरी खेड्याकडचीच. हा, आपली सिमेंटातल्या जंगलात आपलं काहीच नाही. मनच माझं तर मनच लागत नाही त्याचं. पर्सनली माझं ओपिनियन आहे. शकता म्हाताऱ्याची कशा गुरं हाकत आहेत ह्या वयामध्ये.
हा म्हणजे काय गे, बरी आहे ना?
ह्या वयामध्ये वाटतं का कोणतरी म्हातारी माणसं मुंबई पुण्याचे काम करत असते म्हणून मस्त शुगरचे इन्सुलिन घेणार, गोळ्या खाणार.
हा काय यार,
पण हे बघा, बघू शकता, ह्या आजी बघू शकता, खणकर आजी आहेत, खणकर सगळे ते असे गुरं सांभाळतात.
जवळ वर्ष आम्ही बघता वयाची.
मित्रांनो, हे आपल्या सह्याद्रीच्या कुशीतून आलेला एक ओढा किंवा याला एक नदी पण आपण म्हणू शकता. लसलस अशी वाहत आलेली आहे, वाहत आलेले रात्री सकाळी पाऊस पडला त्याच्यामुळे असं खडूळ पाणी आलेलं आहे, पाहू शकता. हे बघू शकता आमच्या सावंत सर कसं पोहण्याचा आनंद घेत आहेत.
ये इथे पाणी कमी आहे, ये इथे पाणी कमी आहे, ये इथे
The earth's gentle sigh, a lullaby sung to
इकडे इथे लांब उडी मार, जवळ मारू नको, जवळ खडका आहे, लांब मार. हा बस, चालू ठेवू शकतो.
Whispering
तुझ्या पुढे ठीक आहे, उभा राहा खाली तिथे ठीक आहे पुढे.
sing me your tune, caught in the rhythm of the stars and the moon. Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of
तर मित्रांनो, आम्ही आता पोहून आता मस्त असं तयारी करून मग बघत बघू बघू शकता आम्ही पोहून झालं, आम्ही स्विमिंग झाली, आता आम्ही चाललो घरी चाललो. मस्त थकलो तर आम्ही पोहून पोहून, खूप एन्जॉय केला. Thank you thank you आमचे परम मित्र सावंत साहेब, ते माझ्यापेक्षा मोठे असल्यामुळे त्यांना मी आवाज जावं म्हणतो, पण मैत्री तसं काय आरतुरं बी बोलू शकतो, पण रिस्पेक्ट असतो एक, तो त्यांचा रिस्पेक्ट त्यांना दिला पाहिजे. सो आम्ही जातो घरी आता, खाया प्यायचं बघतो, कारण पोटात आता भूक लागली, सकाळचा जिरला नाश्ता.
Knotted in time by nature's hand. Each echoing step on the forest floor opens a world through an ancient door. The silence alive, yet brimming with sound. In the arms of soul.
आज रविवारचा रविवारची सकाळ झाली. हा पाहू शकता सकाळी कसा एकदम निसर्गरम्य वातावरण आहे इकडं. पूर्ण असं धुकं वगैरे पडलंय. सह्याद्रीच्या कुशीत हे आमच्या मित्रांचं घर, सावंत सरांचं घर आहे हे. हे बघू शकता मित्रांनो, हे असा मोठा कंपाऊंड वाल आहे. हे इथून माणसाने जाण्याचं गेट आहे आणि त्या साईडला त्या साईडला एक मोठं गेट आहे. ते बघू शकता. हे अशी झाडे लावलेली आहेत तिथे, आता हे मोठे होतील. हे इकडे गाडी फोर व्हीलर येण्यासाठी गेट आहे. हे आपलं तुळशी वृंदावन, जे आपलं वन बी एच के फ्लॅटमध्ये कुठं असं दिसत नाही, पण हे ते असं मस्त अंगणात आहे. हे वट आहे, हे मोठं आंब्याचं झाड आहे, हे बघू शकता. आणि हे बघू शकता, हे बैठकीसाठी, हे लहान मुलांना खेळण्यासाठी हा पोर्च किती छान दिसतो पाहू शकता आपण. हे मोठंसं असं पुढं छप्पर आहे. हे आमचे सावंत सर आहेत, आंघोळ करून आताच बाहेर आलेत. यांची मज्जा झाली आज सकाळी, मी सांगेन नंतर पुढे ब्लॉगमध्ये. हे आम्ही आता जायच्या तयारीत, आम्ही असं बॅगा वगैरे भरून ठेवलेल्या आहेत. आम्ही असं निघायला लागलो, बॅगा भरून आम्ही जायला लागलो. हे बघू शकता घर एक मस्त असं कोकणातलं, तळस कोकणातलं घर कसं असतं हे एक मस्त असं उदाहरण आहे. हे असं बघू शकता तुम्ही, रंगरंगोटे केलेले. हे आतमध्ये बघू शकता वर असं कौलारू, हे खूप रिअर आहे की हे कौलारू असे भेटत नाहीत आणि हे इथं आहे. हे आमचे हे अशी एंट्री, हा एंट्री गेट आहे. हा बघू शकता आपण. आता मी इथूनच आलो आतमध्ये. हे बघू शकता असे रूम. हे जे गणपती बसतात कोकणातले, हे इथं गणपतीचं स्थान आहे. तिथं प्रतिमा ठेवून हे असं म्हणजे त्याचे रोज असं म्हणजे दिवाबत्ती हे असं पूजा केली जाते थोडक्यात. हे बघू शकता अशा वेगवेगळ्या अशा रूम्स आहेत. छान अशा व्हेंटिलेशन प्रॉपर आहे आणि ह्या रूममध्ये खूप छान असं काय म्हणतात प्रशस्त आहे. हे आपलं इकडलं कोकणातलं चूल चूल किंवा इथलं स्वयंपाकघर हे बघू शकता. असं स्वयंपाकघर आहे. हे असं स्वयंपाकघर बघू शकता, एकदम मस्त असं चूल आहे हे. ह्याच्यावरतीच जेवण बनतं कोकणी लोकांचं. पण आता हे बंद आहे. हे सर्व ह्या घरातले सर्व लोक नोकरी कामाधंद्यासाठी मुंबईत असल्यामुळे हे बंद आहे घर. हे किचन आहे. हे पण असेच एक सिंपल अशी रूम आहे, बघू शकता.
आणि हे पाठीमागचं हे एक छोटंसं मॉडर्न किचन हे इकडं पाहू शकता. हे सर आहेत, बरेच सर. आणि हे बघू शकता इकडं असं बाथरूम वगैरे आहे. आणि हा पाठीमागचा एरिया, बॅक एरिया, हा घराचा बॅक एरिया पाहू शकता. एकदम मस्त असा बॅक एरिया आहे. असं थोडंसं गार्डन टाईप आहे. हे बघू हे बघू शकता, जिथे ज्याला अननस येतं ते अननसाचं मोठं लट झाड असं हे मोठं झाड आहे. आणि हे केळी जे जेवणासाठी पानं वापरले जातात ते हेच पानं आम्ही काल जेवणासाठी वापरलेले आहेत. आणि हे इकडं आपले गावरान केळी, जे नॅचरल इंडियन नॅचरल पद्धतीची जे केळी आहे ते ही केळी हे बहु पाहू शकता. हे केळी मस्त अशी आहे, खूप छान अशी केळी आहे, बघू शकता आपण. असे वेगवेगळे फणसाचे वगैरे झाड आलेले आहे. हे मोठे असे आंब्याचे झाडं, हे सागवानाचे झाडं, हे असं कोकण म्हणल्यानंतर निसर्गाचं सौंदर्य हे तर लाभलेलं तर आहेच. हे बघू शकता आपल्या इकडं आ- आड म्हणतो, इकडे विहीर म्हणतात आडाला. हे बांधलेले आहे, मस्त पाणी वगैरे आहे विहिरीमध्ये, पाहू शकता आपण. हे असं एकदम मस्त. ह्याच्यात मी दिसतो का नाही माहित नाही, पण दिसेल. हा हाय हाय, तेव्हा पाणी हलत असल्यामुळे नाही दिसत, पण ठीक आहे. हे रात्रीचा मी लाईट नसल्यामुळे व्हिडिओ बनवू शकलो नाही, पण रात्रीचा खूप डरावना, इकडं कोणी नसतं, शुकशुकाट असतो. हे बघू शकता असे शेजारी असतात इथे. हे असे शेजारचे घर, हे कंपाऊंड वॉल, हा त्यांचा हा हा आहे त्यांची बाउंड्री संपत्ती, हा त्यांची बाउंड्री. शेजारी जाण्यासाठी हा छोटासा गेट आहे. हे बघू शकता शेजारचं घर कौलारू किती मस्त आहे, एकदम मस्त. मला आवडलं इकडलं वातावरण, एकदम बेस्ट. हे बघा पार्किंगसाठी किती मोठा प्रशस्त एरिया आहे हा समोरचा एरिया. मस्त हे गेट हे, आणि मी ह्या गेटमधून आलो. हे तुळस, तुळशीच्या पाठीमागे असं छोटंसं गेट आहे. हा मोठा आंबा आहे, हापूस आंबा. हे असं पूर्ण घर छान आहे. हे बघू शकता मित्रांनो, आम्ही असं फिरण्यासाठी चाललो आहे. आता आमचा शेवटचा दिवस आहे. हे आमचे मित्र आहेत सगळे मागचे बसलेले. हे हे आमचे रुपेश सर, हे कसे तोंड लपवतात बघा इकडं. हो सर, इकडं बघा जरा समोर. आणि असं
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day.
मस्त फिरण्याचा आनंद.
Whispering pines, secrets untold,
गावातले घर कसे असतात बघा, प्रशस्त बाग, शेती वगैरे कशी असते एकदम असं छान
वाईट वाटतं नाही.
carrying tales only the forest holds.
आहे.
Moonlight spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark.
आम्ही ज्या धरणाच्या खालून आलो होतो, हा धरणाचा पाट ह्याच्या साईडने आम्ही त्याच्या साईडने आम्ही असं जिकडून असं चिखलून त्याला सिमेंट लागण्यास चालू झालं.
The roots stretch deep the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky.
बघू शकता आपण, हे असं पाणी साचलेलं आहे. मस्त भरपूर dam आहे हा. समोर पाहू शकता पाणी समोर हे घर, हे घर किती छान आहे बघा.
Oh, whispering pine, sing me your tune,
उंच एकदम कडेला एकदम मस्त असं निसर्गरम्य वातावरणामध्ये बघू शकता. हे आमचा रिक्षा, हे आमची रिक्षा आम्ही चाललो. असं एकदम पूर्ण चढ आहे हा, असा पूर्ण वरी चढ.
caught in the rhythm of the stars and the moon.
आणि हे बघू शकता हे असं पाठीमागे हे असं रस्ता. आता मी बसतो.
Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze. Dawn paints gold on the mountain's crown, while rivers whisper truth as they flow down. And their songs entwine with the trees that stand,
मस्त असा कोकण
knotted in time by nature's hand. Each echoing step on the forest floor opens a world through an ancient door. The silence alive, yet brimming with sound. In the arms of solitude, I am found. Oh, whispering pines, sing me your tune.
मस्त असं काजूची फार्मिंग आहे. काजू असे ठेवलेले आहे डोंगरावरती, बघू शकता. असं पायऱ्या पायऱ्या करून आपण ते पायऱ्या पायऱ्या करून लावले. शेती अशीच आहे. आपल्या इकडे सारखे पठारी प्रदेश नाही आहे, हा डोंगराळ प्रदेश असल्यामुळे डोंगरामध्ये अशी शेती करण्याची पद्धत असते. हेच काजू आपण आठशे रुपये एक हजार रुपये किलो घेतात, ते हेच काजू आहे. मोठा फार्म आहे हा, एकदम छान असा.
काय म्हटलं
मस्त आहे हो, कोकण काय कोकण हा बघू शकता घर किती छान सुंदर असं आहे, एकदम मस्त.
गावी बंगले भारी आहे.
Pines, secrets untold, carrying tales only the
हाय मित्रांनो, मी आपण बघू शकता की मी इथं साळशी गावामध्ये आलेलो आहे. हे कणकवलीपासून एक हे पंचवीस कणकवलीपासून पंचवीस किलोमीटर अंतरावर ते गाव आहे साळशी म्हणून. इथं एक देवस्थान आहे. आता ते कुठल्या देवाचं आहे नाही मला माहित नाही, पण ते बघतो मी आता आतमध्ये जाऊन. ते बघू शकता एक असं छान असं कोकणातलं गाव आहे. बघू शकता मित्रांनो, आपण जाऊ आता मंदिरात. हे माझ्या पाठीमागं बघू शकता, हे असं म्हणजे पुरातन मंदिर आहे, असं जुनं मंदिर आहे आणि छान असणार आहे आतमध्ये. बाहेरून तर ते खूप छान असं देखणं दिसायला लागलं. आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला पुढचा व्हिडिओ पाहायलाच मिळेल.
Sing Your tune, caught in the rhythm of the stars and the moon. Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze.
पाहू शकता असं मस्त मंदिर आहे हे. असं मंदिराचा हा गाभारा आहे, हे देव आहे, हे एंट्रन्स आहे. पाहू शकता असे खांब आहेत छान असे, हे असे खांब. हे मंदिराचा हा एंट्रन्स पूर्ण गाभारा देवाचा हा बघू शकता. एक महल सारखा केलेला आहे, खूप छान असं मेंटेनन्स केलेलं आहे हे मंदिराचा गाभारा, प्रॉपर व्हेंटिलेशन. हे मंदिराचं कार्यालय, हे सिद्धेश्वर इनाम देवस्थान ट्रस्ट साळशी असं नाव आहे. हे असं बघू शकता छान असा व्ह्यू असा खूप बघू शकता. हे मंदिर इकडं, हे मंदिराची साईडची कमान आहे, कमान आहे, हे उत्तरेची कमान आहे. हे असं बघू शकता मंदिर असं छान असं मंदिर आहे. ह्या मंदिराचा खूप असा गाभारा पण मला खूप मस्त पसंत आहे. हे देखणं मंदिर आहे. हे आजी दर्शन घेऊन आलेले आहेत. हे मंदिरातली पालखी मानाची पालखी आहे. हे हे पावनाई म्हणून आहे. हे पावनाई देवी प्रसन्न देवीचं मंदिर आहे हे. हे बघू शकता, हे पायऱ्या आहेत. आम्ही असं दर्शन घेऊन देवीच्या पाया पाया पडण्यासाठी जात आहोत. हे असं बघू शकता, असं मंदिर आहे खूप छान असं जुन्या काळातील एकदम सुंदर असं मंदिर आहे हे. बघू शकता इथे देवीचं मंदिर आहे हे पूर्ण असं छान मंदिर, ते असं झुंबर लावलेलं आहे इथं असं. हे बघण्यासाठी नाही भेटणार आपल्याला, हे आहे असं मंदिर आहे. हे असं दिवाबत्ती इथे उदबत्ती वगैरे लावण्याचे असं. आणि हे देवीच्या इकडले परंपरा आहे, इकडले अशा हे देवीच्या आपण काट्या म्हणू शकतो किंवा त्याला काय म्हणतात हे मला नाही माहिती, पण हे छान असं आहे, मस्त असं देवीचं आहे. आपल्याला इथलं जास्त काय माहीत नाही आहे, बघू शकता.
परेश आनंद सावंत
Leaving its mark, the roots
नाही नाही, ही नदी वाहून जायची जानवलची ही नदी राहायची.
ही इली आयली काय?
Language across the land.
भात चांगला पिकणार आहे.
Stories that linger on the breath of the breeze. Dawn.